नमस्कार मंडळी, चला पाहूया मजेशीर jokes. शामराव व वीणाताईच्या लग्नाचा 35वा वाढदिवस होता. त्यावेळी एका निमंत्रकाने विचारले, शामराव, आपल्या लग्नाची 35 वर्ष यशस्वीपणे पार पाडण्यामागचे रहस्य काय आहे ते सांगू शकाल? तेवढ्यात शामरावांनी त्यांना उलट विचारले, तुम्ही मला काही विचारलत काय? नाही म्हणजे मला जरा कमी ऐकू येतं. नवरात्रीला जेव्हा मुले एकटे गरबा खेळतात तेव्हा असं वाटतं की त्यांना उपवासाचा अशक्तपणा आलाय आणि मुली गरबा खेळायला आल्या रे आल्या की मुलांच्या अंगात इतका जोश येतो की खड्डे पडेपर्यंत खेळतात. गण्या, सूर्य नेहमी पूर्वेकडूनच निघणार, पण चंद्राचं काही सांगता येत नाही. तो खिडकीतून, दरवाजातून आणि हो, ब्युटी पार्लरमधून पण निघू शकतो. मन्या, हो, आणि भूतं पण. वडील मुलाला, ए माकडा, रिमोट कुठे आहे? मुलगा बिचारा आईकडे बघायला लागला. वडील, अरे मूर्खा, माझा नाही, टीव्हीचा विचारत आहे. सासरी सून सासूला कितीपण प्रेमाने आई म्हणाली ना, तरी शेवटी माहेरी गेल्यावर सासूला म्हातारीच म्हणते. बंड्याला प्राणीसंग्रहालयात नोकरी मिळाली. बंड्याने सिंहाच्या पिंजऱ्यात कुलूप लावले नाही. अधिकारी, सिंहाच्या पिंजऱ्याला कुलूप लावले नाही? बंड्या, काय गरज आहे साहेब? एवढा खतरनाक प्राणी कोण चोरून नेईल? सोशल मीडियावरचं प्रेम म्हणजे शेजारच्या घरात बनलेल्या गाजराच्या हलव्यासारखं असतं. भेटत तर काहीच नाही, पण सुगंध अख्ख्या गल्लीत पसरलेला असतो. तर मंडळी, चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला जर jokes खूप आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. पावसात महिलांचा मूड कसा असतो? श्रीमंत स्त्रिया, चला लाँग ड्राईव्हला जाऊया, मज्जा येईल. मध्यमवर्गीय महिला, चला पकोडे खाऊ, मज्जा येईल. आणि बाकी राहिलेले, खोलीत दोरी बांधा, कपडे वाळवावे लागतील.
भावा, आजकाल नुसतं जेवलीस का विचारून पोरगी पटत नाही. कधी कधी येऊ का भांडी घासायला विचारावं लागतं. आम्ही जिमला जात नाही, कारण घरचं खाऊन दुसऱ्याचं लोखंड उचलायचं आणि परत त्यालाच पैसे द्यायचे हे आपल्याला आजपर्यंत जमलेलं नाही. अखिल भारतीय पोट सुटलेली संघटना. शिक्षक, बंड्या, तू नेहमी शाळेत टोपी घालून का येतो? बंड्या, कारण कुणाला कळायला नको की माझ्या डोक्यात काय चाललं आहे ते. लोकांचं लय भारी असतं राव. टाईम नाही, टाईम नाही म्हणतात, मग ऑनलाईन काय पापड करायचं ट्रेनिंग घेतात की काय? तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला हे भन्नाट विनोद हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, खूप जणांमध्ये शेअर करा, जेणेकरून हसण्याचा आनंद सर्वांना मिळेल. आणि हो, सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरायचं नाही आणि हाईप पण नक्की करा, म्हणजे आपला व्हिडिओ खूप जणांपर्यंत पोहोचेल आणि सर्वांना हसण्याचा आनंद मिळेल आणि आम्हाला हसवण्याचं समाधान. तर भेटूया पुढच्या एका ब्रँड न्यू एपिसोडमध्ये. तोपर्यंत असेच हसत राहा, आनंदी राहा, मजेत राहा. धन्यवाद.